नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर लगेच पत्रकार परिषद घेत महाराष्ट्रातील जनतेशी संवाद साधलाय. मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्याच पत्रकार परिषदेत फडणवीस यांनी शेतकरी कर्जमाफी, लाडकी बहीण योजना अशी महत्त्वपूर्ण विषयांवर भाष्य केले. देवेंद्र फडणवीस यांच्या पत्रकार परिषदेतील महत्त्वाचे मुद्दे जाणून घेऊयात. देवेंद्र फडणवीस म्हणाले, आता कॅबिनेट झालो, आता धोरणात्मक निर्णय घेणार आहोत. शेतकरी कर्जमाफीची अंमलबजावणी करू, पायाभूत सुविधा करू, शेतकरी यांना दिवसा वीज, नदी जोड प्रकल्प असेल हे करायचे आहेत. वचना वचननाम्यात जी आश्वासनं दिलेली आहेत ती सर्व पूर्ण करायची आहेत. लोकाभिमुख, सर्वांना सोबत घेऊन चालणारं सरकार आहे. सर्वांची मी साथ मागतोय. बदल्याचं राजकारण करायचं नाही, तर बदल करणारं राजकारण करायचं आहे. विरोधकांची संख्या कमी असली तरी मी आम्ही मानणार नाही. त्यांचा आवाज महत्त्वाचा असेल. लाडकी बहीण योजना आम्ही सुरू ठेवणार आहोत. एकवीसशे रुपये देऊ. बजेटची व्यवस्था करू. निकष नसेल तर त्याला कमी करणार नाही. राज्यपाल यांना आम्ही प्रस्ताव पाठवला आहे. नऊ डिसेंबरला राज्यपाल यांचं अभिभाषण संदर्भात प्रस्ताव पाठवला आहे. पुढे बोलताना फडणवीस म्हणाले, ज्या ज्यावेळी पत्रकार संघावर आमची बॉडी असते तेव्हा तुम्ही मुख्यमंत्री असता. मला वाटतं दोन हजार एकोणतीसलाही तुमची बॉडी असली पाहिजे. महाराष्ट्र आता थांबणार नाही असं कोणीतरी मला विचारलं. मी त्यांना म्हणालो की अडीच वर्ष महाराष्ट्रात विकासाने गती घेतली, ती गती आता थांबणार नाही. आमचे रोल जरी बदलले असले तरी दोन हजार चौदाला मुख्यमंत्री होतो, तेही मंत्री होते. मागच्या वेळी ते मुख्यमंत्री होते, आता मी आहे. दिशा तीच राहणार आहे. सर्व मंत्र्यांच्या कामाचं मूल्यांकन होईल, त्यानंतर निर्णय होईल. तिघांना मंत्रिपद द्यायचं आहे, त्यामुळे काही प्रमाणात मागे पुढे होईल. मराठा समाजाला न्याय देण्याचं काम मागच्या पत्रकार मागच्या सरकारमध्ये केलं आणि आताही करणार. साईबाबा यांचं वाक्य आहे श्रद्धा आणि सबुरी, तसं शपथ घेताना माझ्या मनात होतं. जातीय जनगणना जर केली तर लहान जातींवर अन्याय होऊ शकतो, त्यामुळे राजकीय याचा वापर नको. केंद्राने तीन कायदे केले आहेत, त्यात आपले आणि त्यांचे कायदे विसंगती होत आहे. त्यामुळे यावर चर्चा करून निर्णय घेतला जाईल असं देखील देवेंद्र फडणवीस हे म्हणाले. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.